Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 18 सप्टेंबरच्या भागात रम्या युगला काव्या आणि नंदिनी विरोधात भडकवते, तर दुसरीकडे काव्या अनिशाला भेटायला जाते. तेव्हा तुला हाच कॅफे आणि हाच टेबल मिळाला होता का जिथे मी आणि जीवा यायचो, असं काव्या म्हणते. तेव्हा अनिशा तिची समजूत काढते आणि तू क्लासला सुद्धा का लेट येतेस असं तिला विचारते. तेव्हा माझ्या हातून पार्थचं घड्याळ पडून फुटलं, ते दुरुस्त करण्यासाठी मी गेली होती असं काव्या अनिशाला सांगते. तसंच माझं लग्नाआधी अफेअर होतं हे मानिनी काकूला कळलंय असंही काव्या अनिशाला सांगते. तर दुसरीकडे जीवा कपाटातले सगळे कपडे रूममध्ये काढून पसारा करतो. तेव्हा नंदिनी त्याच्यावर चिडते. पण मी दिवसभर घरातच आहे असं म्हणत जीवा नंदिनीवर चिडतो. आणि बरं झालं तू मला डिवोर्स देतेस, कारण माझ्यासारख्या रिकामटेकड्या मुलासोबत का राहशील तू असं म्हणतो. तिकडे जीवा आणि तुझ्या नात्याबद्दल तू सांगायला हवं होतंस असं अनिशा काव्याला सांगते. पण यामुळे नंदिनी ताईला त्रास झाला असता. बिचारीचं आधीच एक लग्न मोडलंय आणि आम्हा चौघांमध्ये हे नातं सर्वात पहिलं नंदिनी ताईनेच मान्य केलंय. ती जीवाला मनापासून आपला नवरा मानते असं काव्या अनिशाला सांगते. दुसरीकडे रम्या आणि वसुंधरा जीवाला घरात रिकामी बसण्यावरून टोमणे मारत असतात. तेव्हाच तिकडे नंदिनी येते आणि जीवाची बाजू घेत रम्या आणि वसुंधराला खडसावते. जीवा घरी आहेत याबद्दल बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये. एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तिच्याशी लग्न करण्यासाठी धाडस लागतं आणि ते जीवामध्ये आहे. तुम्ही जीवाला आता टोमणा मारताय, पण आत्या म्हणून त्याच्याशी कधी तुम्ही बोलला आहात का असं म्हणत नंदिनी जीवाची बाजू घेते. मालिकेच्या आगामी भागात काव्या आणि अनिशा ज्या कॅफेमध्ये असतात तिथेच पार्थ सुद्धा येतो. तर मला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करशील का असं जीवा नंदिनीला विचारतो. तेव्हा आता मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.